नमस्कार, Savitri news channel Pune महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आपली सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा गवळण सादर करते आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गवळणीचे नाव आहे रडू नको बाळा. नुकतीच गाजलेली ही गवळण आहे. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय सावित्री. दंडवत प्रणाम.